खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे निर्णय बघायला मिळत आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात पीक विमा पी एम किसान योजना सर्व बातम्या. निफाडच्या आठवडे बाजारामध्ये गवार शेंगाची दोनशेवर उसळी बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला बाजारामध्ये शेवग्याच्या दरामध्ये देखील वाढ. कमाल शब्दाचा आधार घेत कंपनीने नाकारली विमा भरपाई. अमरावती जिल्ह्यात संत्रा बागायतदारांची अडवणूक बघायला मिळत आहे. लवकरात लवकर पीक विमा भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून आता मागणी देखील करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. तसेच आता लवकरात लवकर सरसकट पैसे वाटप करावे अशी राज्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. मागेल त्याला सौरपंप योजनेचा लाभ न मिळाल्याने शेतकरी करणार उपोषण. सद्यस्थितीला मागेल त्याला सौरपंप योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी देखील सद्यस्थितीला करण्यात येत आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून पीएम किसान योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत, त्यामुळे कसलीच काळजी करण्याची आता गरज पडणार नाही. तसेच आता शेतकरी मित्रांनो, हे पैसे वाटप होणार असून तुम्हाला दोन कामे करावी लागतील तरच तुमच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचा हप्ता येणार आहे. ती कोणती कामे करायची ती माहिती पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सोयाबीन खरेदीचं वेळापत्रक बदललं, शेतकऱ्यांना एम एस पीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सोयाबीन खरेदीचं वेळापत्रक सध्या स्थितीला बदललेलं आहे, त्यामुळे शेतकरी देखील नाराज पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर सोयाबीन खरेदी ही सुरू व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. आता नेमका सोयाबीन खरेदीमध्ये कसा प्रभाव राहतो, चांगली खरेदी होते का नाही प्रश्न. वीस हजार पूर पूरग्रस्त शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, लवकरात लवकर अनुदान द्यावे मागणी. महिलांना दिलेल्या पैशाचा परिणाम बिहारच्या निकालावर, शरद पवार म्हटले तुम्हाला पण पैसे देता येत होते, देवेंद्र फडणवीसांचं उत्तर. सोयाबीन खरेदीला विलंब, सद्यस्थितीला अमरावती जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदीची सुरुवात पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार होती, मात्र अद्याप तरी काही सुरू झालेली नाही. अधिवेशनासाठी होणार वीस कोटींची चुराड, सद्यस्थितीला आठ डिसेंबरपासून दहा दिवस चालणार कामकाज, आठ हजार पाचशे जणांच्या निवासाची विविध ठिकाणी सोय.
महाराष्ट्राशी दुजाभाव, उत्तर प्रदेशला झुकते माप. केंद्राकडून साखर निर्यात कोटीमध्ये सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. मोठा सरकारचा निर्णय. ऊसाला कमी भाव, मजुरांना सुविधा नाही. नांदेडचा साखर उद्योगाचा सद्यस्थितीला परिस्थिती आहे. कांद्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. चार हजार तीनशे क्विंटलची आवक कांद्याची आली होती. महत्त्वाची बातमी आहे, पुन्हा अतिमुसळधार पावसाचं मोठं संकट, हाय अलर्ट जारी. महाराष्ट्राबाबत सर्वात मोठे अपडेट आलेले आहे. त्यातच महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. शेती कामे उरकून घ्या. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामासाठी आता एकशे एक एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची मदत तुमच्या पण बँक खात्यात येणार आहे. पेरणीसाठी आता दहा हजार रुपयांची डायरेक्ट मदत खात्यावरती जमा होईल. सरकारचा शब्द आता पाहायला मिळत आहे. काल ते परवा दोन दिवसापूर्वी बऱ्याच जणांच्या बँक खात्यात पैसे आले. आता ज्यांना मिळाले नसतील त्यांना आज पैसे मिळतील. आजपासून देखील पैसे वाटप हे पुढील पाच ते सहा दिवस आता दहा जिल्ह्यात सुरू राहणार आहे. नेमके पैसे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत त्यांची यादी पुढे बघायला मिळेल. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. पीक विमा अपडेट. महत्त्वाची अपडेट आहे. ई के वाय सी अभावी शेतकऱ्यांचे अडतीस कोटी रुपये प्रलंबित आहेत. चोपन्न हजार शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही. लवकर ई के वाय सी करून घ्या. ज्यांनी ई के वाय सी केले आहे त्यांना कुणाला दहा हजार, कुणाला अठरा हजार, कुणाला पंधरा हजार रुपये मिळालेले आहेत. तुम्ही पण ई के वाय सी करून घ्या. जर अनुदान मंजूर असेल, तुमचं यादीत नाव असेल तर डायरेक्ट पैसे मिळतील. वाशिम जिल्ह्यात देखील पैसे वाटपाला सुरुवात. पूरग्रस्त शेतकऱ्यांनो ई के वाय सी करा, आता लवकरच अनुदान मिळेल, अन्यथा पैशापासून वंचित राहावं लागेल. पूरग्रस्त शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. जर नाही केली तर तुम्हाला अनुदानाचे पैसे, पीक विमा, नुकसान भरपाईचे पैसे भेटणार नाहीत. आता आधार कार्ड, मोबाईल नंबरशी बँक खात्याशी लग्न संलग्न करण्याचे देखील सांगण्यात येत आहे. जर तुम्ही ते लिंक केले तर तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैशाची रक्कम ही जमा होऊन जाईल. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सोयाबीनसाठी आता मोठ्या प्रमाणामध्ये लागतोय अंगठा. सध्या स्थितीला चकरा मारून दुखावत आहे टाचा. मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी तरी व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांची पण आहे. पुढे काय होतं याकडे सर्वांचे लक्ष. महत्त्वाची अपडेट आहे. नाशिकला आजपासून थंडीचा येलो अलर्ट आहे. सतर्क राहा. राज्यामध्ये थंडीची लाट येणार असून यापेक्षा भयानक थंडी राज्यामध्ये आता बघायला मिळणार आहे. हवामान विभागाचा तीन दिवसांचा मोठा इशारा देखील आहे. पीएम किसानच्या एकविसव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झालेली असून कृषी मंत्रालयाने सांगितली आहे तारीख, त्यामुळे कुणा कुणालाच काळजी करण्याची गरज पडणार नाही. कृषी मंत्रालय भारत यांच्यामार्फत तारीख सांगण्यात आलेली असून आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. हे, हे पैसे एकोणीस तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती.
महत्त्वाची बातमी, जर तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदानाचे दहा हजार रुपये पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ही तीन ते चार कामे करून घ्या, शंभर टक्के पैसे जमवतील असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे व त्यांनी एक लिस्ट पाठवली आहे नेमकी शेतकऱ्यांनी कोणती कामे करावी जेणेकरून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमवतील. तर त्यामध्ये सांगितलं आहे की दिलेल्या माहितीनुसार बँकेत जाऊन आधार सीडिंग व आधार मॅपिंग पूर्ण करून ई के वाय सी त्वरित करा. नावामध्ये तफावत असल्यास आधार कार्ड व फार्मर I डीची छायाचित्र प्रत पालक अधिकारी तलाठी यांच्याकडे जमा करा असं देखील कृषी मंत्री मंत्री म्हटलेले आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नसून पूर्ण पैसे तुम्हाला मिळतील. अनुदानाचे दहा हजार रुपये आता वाटप सुरू होत आहेत. कोणत्या जिल्ह्यात हे मिळणार आहेत त्यांची नावे पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओ टी पी प्रमाणीकरण मान्य करा. सध्यास्थितीला फार्मर I डीसाठी फेस रेगी रेकग्निशन ऐवजी तहसीलदारांच्या ओ टी पी प्रमाणीकरणाला मान्यता द्यावी असा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाने पाठवण्यात देखील आलेला आहे. आता लवकरात लवकर निर्णय होण्याची शक्यता. पंतप्रधान आवास योजना ग्रामीणचे उद्दिष्ट पूर्ण करा, मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार ओमकार पवार यांचे निर्देश बघायला मिळत आहेत. तुम्हाला आवास योजनेच्या मार्फत घर घर मिळालंय का नाही शेतकरी मित्रांनो नक्कीच कळवू शकता. बघा, आली आनंदाची बातमी, किसान सन्मान निधी की किस्त होगी जारी अशी बातमी एक सरकारकडून जाहीर झालेली होती. म्हणजे मराठीतून जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत असं स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता करण्याची शेतकऱ्यांना आता गरज पडणार नाही. दोन हजार रुपये येणार. शेतीमाल खरेदी दरम्यान शेतकऱ्यांच्या लुटीत भागीदार झालेल्या बाजार समित्या बरखास्त करा अशी मागणी देखील करण्यात येत आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर यावर निर्णय घेण्यात यावा अशी देखील मागणी सुरू. विनापरवाना खतांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई बेधडक बघायला मिळत आहे. सध्यास्थितीला कंपनीच्या संचालकासह वाहन चालकाविरोधात गुन्हा. शेतकऱ्यांना ऑनलाईनद्वारे बोगस खतांची विक्री बघायला मिळत होती, मात्र ते सर्व काय आता पकडण्यात आलेलं असून बोगस खते शेतकऱ्यांना देणं सुरू होतं ते आता डायरेक्ट बंद देखील करण्यात आलं. खरीपाचे सात हजार सहाशे अडुसष्ट कोटी तर रब्बीचे नऊ हजार सहाशे कोटी रुपये वितरित. एकतीस हजार सहाशे अठ्ठावी अठ्ठावीस कोटींचे पॅकेजमधील रक्कम उर्वरित मदतीकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. मात्र उर्वरित पैसे वाटपाचा टप्पा देखील आता लवकरच होणार आहे. यामध्ये लक्ष देऊन बघा, पैसे वाटप होणारा जिल्हा आहे वाशिम जिल्हा, त्यानंतर लातूर जिल्हा, काही तालुके आहेत औसा, निलंगा, नांदेड जिल्हा, तसेच इकडे नांदेड जिल्ह्यात देखील पैसे वाटप पूर्णपणे केले जाणार आहे. मुदखेड तालुका असेल याही ठिकाणी पैसे वाटप पूर्ण सुरू होत आहे. याही ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. अजून पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत त्यांची यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीएम किसानचे तर दोन हजार रुपये येणारच आहेत, मात्र दहा हजार रुपयांचं अनुदान देखील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार.
भाव कमी झाल्याने सध्यास्थितीला कासोद्यात मका उत्पादन मका उत्पादक शेतकरी रडकुंडीला आलेले आहेत. भाव कमी झाल्याने शेतकरी चिंतेमध्ये आहेत. सध्यास्थितीला मकाचे दर दर कोसळल्याने शेतकऱ्यांची अडचण देखील बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्यास्थितीला मकाच्या दरामध्ये अद्याप देखील वाढ झालेली नाही. चढउतार मात्र सध्या कायम बघायला मिळत आहेत. नेमका बाजारभाव कधी वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर चला उर्वरित पीक विम्याची माहिती बघू. महत्त्वाची अपडेट आहे. तरुण व महिला मतदार ठरवतील यंदाच्या निवडणुकींचा कौल. राजकीय वातावरण देखील तापलेले आहे. सध्या स्थितीला वाशिममध्ये छत्तीस हजारांहून अधिक महिला मतदार बघायला मिळत आहेत. आलेल्या माहितीनुसार तरुण व महिला मतदार आता यंदाची निवडणुकीचा कौल ठरवतील. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आता समोर आलेली आहे. आतापर्यंत योजनेच्या लाभार्थ्यांना एकूण वीस हप्ते मिळाले, तर पीएम किसानचे आता वीस हप्ते जमा झालेले असून एकवीसवा हप्ता जमा होणार आहे. मात्र ही दोन कामे शेतकऱ्यांना करावी लागतील, अन्यथा पैसे बँक खात्यात येणार येणार नाहीत. आता मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते आपण माहिती जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. यामध्ये इकडे बघा, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन ऑगस्ट रोजी विसावा हप्ता देण्यात आला, तर आता एकोणीस तारखेला तुमच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता टाकण्यात येणार आहे. मग आता त्यातील पहिलं काम तुम्हाला करायचं आहे, जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर एक काम करा, ते आहे सर्वात आधी E K Y C. E K Y C करणं गरजेचं आहे. दुसरं, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक बँक खात्याशी संलग्न करा, जेणेकरून तुम्हाला जसे पैसे वाटप होतील तसे खात्यावरती येतील. कापूस नोंदणीस लागतोय सात बारा, चकरा मारून दुखू लागल्या टाचा. सध्या स्थितीला जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात ही स्थिती बघायला मिळत आहे. कापूस नोंदणीसाठी एवढं लागतच असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. कापूस नोंदणी विक्रीसाठी सात सात बारा बंधनकारक. महत्त्वाचे अपडेट, केळी उत्पादकांना दोनशे कोटींचा फटका. सध्या स्थितीला जर विचार केला तर केळी उत्पादक चिंतेत देखील आहेत. दोनशे कोटींचा फटका शेतकऱ्यांना आता बसण्याची शक्यता आहे. केळीच्या दरात खूपच कमी दर पाहायला मिळत आहे. बाजारात दर. मराठा आरक्षणाबाबत महायुती सरकार उदासीन. मराठवाड्यामध्ये फक्त सत्तावीस जणांनाच मिळाले कुणबी प्रमाणपत्र. सध्या स्थितीला मराठा आरक्षणाबाबत महायुती सरकार उदासीन. अतिवृष्टी पूरग्रस्तांना चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांच्या मदतीचे अखेर वाटप बघायला मिळत असल्याने शेतकरी पण खुश झालेलेच आहेत. त्यातील पहिला तालुका अकोट. अकोट तालुक्यातील तेरा कोटी या शेतकऱ्यांना तेरा कोटी रुपये वाटप बघायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात एकवीस हजार शेतकऱ्यांना पैसे सुरू झालेले आहेत. तेल्हारा तालुका या ठिकाणी दोन कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपाला सुरुवात होत आहे. दोन कोटी रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांना देण्यात येत आहेत. यामध्ये सहा हजार चारशे सतरा शेतकरी पात्र ठरलेले असून तेल्हारा तालुक्यात देखील पैसे मिळणार आहेत. जालना जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू होत आहेत. अजून यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानाचीच प्रतीक्षा कायम आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर रसुलाबाद विरुळ संकल्पनामधील ही स्थिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना भरपाईची मागणी देखील आहे. लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने मदत द्यावी अशी मागणी पूर्णपणे करण्यात येत आहे. फळपीक विमा योजनेत परताव्यांची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर फळपीक विमा योजनेचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा अशी देखील शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र सध्या स्थितीला फळपीक विमा योजनेतून परताव्यांची प्रतीक्षा अद्याप देखील सुरूच आहे. प्रतीक्षा संपली नाही. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या झटपट ठळक बातम्या. रोजची रोज अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून अशाच बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे त्याबाबतची देखील सविस्तर माहिती कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट देऊ, तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.